कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहाच्या वातावरणात जिल्हा कार्यकारिणीची निवड झाली. सगळ्या कार्यकर्त्यांनी सुंदर असं काम करावं हीच अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या टप्प्याटप्प्यानं कार्यकारिण्या बरखास्त करून हे एक संघटनात्मक निवडणुकीचा कार्यक्रम आहे, ते सगळीकडेच चालू आहे. आज दक्षिणचे अध्यक्ष म्हणून आमचे संदीपरावजी गोरे जे आधी शहराध्यक्ष होते आणि उत्तरचे जिल्हा अध्यक्ष म्हणून गजानन राव जोगदंड यांची आणि महानगर अध्यक्ष म्हणून के के गंगासागरे आणि शहर अध्यक्ष म्हणून विठ्ठल वाघमारे यांची निवड करण्यात आलेली आहे. युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून रवी गंगासागरे यांची निवड करण्यात आली. खूप काही निवडी केलेल्या आहेत. आणि यावेळेस आता कर्मचाऱ्यांचे वेगळे, ज्येष्ठांचा आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे की ज्येष्ठांचे एक अध्यक्ष केले, कर्मचाऱ्यांचे अध्यक्ष केलेत, महिलांचे अध्यक्ष केलेत, युवतींचे पण आमच्याकडे जिल्हा अध्यक्ष करायचे, तर ते पण पुढच्या मीटिंगमध्ये होऊन जाईल आणि सगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा कार्य करण्यात करण्यात येतील.